अगं आजी, आवर लवकर, जायचंय आपल्याला.
कुठे ग पोरी?
अगं असं काय करतेस? मी तुला लिहायला वाचायला शिकवते की नाही? मग आता तुला परीक्षा द्यायची आहे.
हो, मी विसरलेच होते बाई.
लक्षात ठेवा, नवभारत साक्षरतेचे स्वप्न साकारू, जनजन साक्षर करण्यास चला जाऊ.
नवभारत साक्षरतेचे स्वप्न साकारू, जनजन साक्षर करण्या चला जाऊ.
केंद्र पुरस्कृत नवभारत साक्षरता अभियानांतर्गत सर्व असाक्षरांना साक्षर करण्याचे काम संपूर्ण भारतामध्ये शालेय विद्यार्थ्यांच्या आणि स्वयंसेवकांच्या मार्फत केले जात आहे.
आणि हो, उल्हास ॲपवर नोंदणी केलेल्या असाक्षरांचीच उल्हास नवभारत साक्षरता कार्यक्रम पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान चाचणी रविवार दिनांक सतरा मार्च दोन हजार चोवीस रोजी स्वयंसेवकांमार्फत आपण नोंदणी केलेल्या शाळेतच होईल.
परीक्षेची वेळ सकाळी दहा ते पाच.